ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या गायकवाडपाडा परिसरात रात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तींनी रिक्षाची तोडफोड करत पलटी करून देण्याचं खोडसाळपणा केलाय. आता या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. विनोद मगरे आणि त्याचा भाऊ हे दोघे रिक्षाचालक असून नेहमीप्रमाणे ते रात्रीच्या वेळी गायकवाडपाडा विठ्ठल मंदिर या ठिकाणी रिक्षा पार्किंग करत असतात. शनिवारी रात्री रिक्षा पार्किंग करून दोघंही घरी गेले, परंतु अज्ञात समाजकंटकांनी दोन्ही रिक्षांची तोडफोड करत पलटी करून दिल्या आहेत. या दोन्ही रिक्षांचं मोठं नुकसान झालंय. आता या प्रकरणी अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करतायत.
काय प्रकार घडला?
मी मनोज मगरे. मी इथं रात्री गाडी लावली इथं मंदिराकडं आणि मग घरी गेलो तर रात्री माहित नाही कोणी गाडी पलटी केली आणि फोडली.
किती वाजताची घटना अंदाजे?
ही रात्री 2-2:30 वाजेची घटना आहे वाटतं.
काय संशय कोणावर?
अजून काही माहित नाही.
किती किती गाड्या फोडल्या?
दोन गाड्या फोडल्या, एक माझ्या भावाची, एक माझी.
तुमच्या गाड्यावर टार्गेट काय केलं अंदाज काय वाटतं?
माहित नाही, काय दुश्मनी असेल त्यांची छोटी मोठी.
गाडीचं काय काय नुकसान झालं?
गाडीची पलटी झाली आणि गाडीचे काच फुटली आहे. आणि बघू आता काय. दोघी गाड्यांचे, दोघी भावांच्या गाड्यांचे.
पोलीस तक्रार केली?
पोलीस तक्रार केली, आता पोलीस येणार आहे.
प्रकार
माझं नाव विनोद सुखलाल मगरे. मी राहणार गायकवाडपाडा विठ्ठल मंदिरच्या बाजूला. रात्री 2-2:30 वाजता आमच्या गाड्यांचा तोडफोड झालेली आहे. ही कोणी केली आम्हाला काय माहीत नाही.
ते कारण काय वाटतं?
कारण तर आमची कोणाची दुश्मनी आहेच नाही, पण तरी पण मी पोलिसांना हेच विनंती करतो की या CCTV कॅमेरे चेक करून कोणी काय केलं त्यांची तक्रार करावा, कारवाई करावा.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti Road, Rajmata Vada Pav बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.